श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप सारं कर्ज झालेलं आहे, कर्जाचे हप्ते भरणंही कठीण झालेलं आहे. अगदी काय चालू आहे हेही समजत नाही, अगदी नको नको झालेलं आहे. बहुतेक जण तर असे सांगतात, अशा कमेंट्स करतात की ताई असा काहीतरी उपाय सांग की जेणेकरून आमचं कर्ज लवकरात लवकर पेड होईल, असा काहीतरी लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग सांग जेणेकरून आमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, लक्ष्मी माता स्थिर होईल, लक्ष्मी खूप सारी येते, खूप सारा पैसा घरामध्ये येतो. कारण आमच्या घरातील प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्ती कष्ट करते, अगदी लहानांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकजण, पण तरीही घरामध्ये लक्ष्मी येते, पण ती लक्ष्मी स्थिर नाही. यासाठी काहीतरी मार्ग सांग. आमचा धंदा पाणी, बिझनेस, नोकरी, व्यवसाय खूप छान चालू होता, पण अचानकपणे आमच्या घरावरती कोणीतरी काहीतरी केले, आमच्या घराला कोणाची तरी नजर लागली, काहीतरी वाईट बाधा निर्माण झालेली, काहीतरी दोष लागलेत. ह्या दोषातून आमची मुक्तता होण्यासाठी काहीतरी सेवा सांग, काहीतरी उपाय सांग. आमचा उद्योगधंदा खूप छान चालावा यासाठी काहीतरी उपाय सांग. अशा एक नाही बऱ्याच कमेंट्स येतात. तर ह्या कमेंट्ससाठी आणि तुमचे कर्जाचे हप्ते पेड व्हावेत, तुम्ही वाईट वळणाकडे किंवा वाईट दिशेने जाऊ नये यासाठी हा व्हिडिओ मोस्ट रिकमेंडेड होता, त्यासाठी बनवत आहे. तर पहा, कोणतंही वाईट पाऊल कधीही उचलायचं नाही, कारण जीवन हे सोपं नाही, जीवन हे पुन्हा पुन्हा नाही, मानव जन्म हा पुन्हा नाही, मानव जन्म हा एकदाच आहे. परंतु हा मानव जन्म आहे तर हा हसून आनंदामध्ये आपल्याला व्यतीत करायचा आहे. दुःख संकट कुणाच्या वाट्याला नसतात हो, कुणाच्या जीवनामध्ये नसतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख संकट आनंद सुख प्रत्येकाच्या जीवनात आहे. सुख आणि दुःख हा ऊन सावलीचा खेळ आहे. जर आज दुःख आहे तर उद्या सुख येणार आहे, जर आज सुख आहे तर उद्या दुःख येणार आहे. आणि हा ऊन सावलीचा खेळ जर खेळला तरच जीवनाला अर्थ आहे, तरच सुखाची आणि दुःखाची किंमत कळणार आहे. जर एखाद्याच्या वाट्याला फक्त आणि फक्त दुःख आहे तर त्याला सुख आलं तरीही समजणार नाही, कारण दुःखच भोगत आहे तो. आणि एखाद्याच्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त सुख असेल आणि कधीतरी दुःख जरी आलं तर तो म्हणा, अरे रे हे काय, मला हे जीवन नको. म्हणजे हे असं होऊ नये. हा ऊन सावलीचा खेळ खेळणं हेही गरजेचं आहे, तरच माणसाला माणसाची किंमत राहते, माणसाला माणसाचं महत्त्व राहते. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय छान असा व्हिडिओ आहे, अतिशय छान अशी सेवा उपाय आहेत. निश्चित तुम्ही जर हे केले तर तुमच्या जीवनात कर्ज हा शब्द हे नावाला उरणार नाही. हा श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जे कोणते उपाय, ज्या कोणत्या सेवा करतो त्याचं फळ निश्चित आपल्याला लगेचच भेटतं, कारण शिवतत्व पृथ्वीतलावरती असतं आणि शिव हे शिव हे महादेव हे रौद्र रूपधारी जरी असेल तरीही भोले महादेव असं म्हटलं जातं. भोल्या महादेवांना अर्थात जरी मारली तरीही ते क्षणाचाही विलंब न करता धावून येतात. म्हणून आपल्याला होता होईल तितकी सेवा करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, तत्पूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपल्याला नामस्मरण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मारुतीराया पृथ्वीतलावरती सूक्ष्म रूपामध्ये आहे. आपल्याला मारुतीरायांची त्याचप्रमाणे श्री रामचंद्र प्रभूंची सेवा करायची आहे. सेवा करायची म्हणजे काय, फक्त नामस्मरण जरी केलं तरीही चालतं, जे जे रामकृष्ण हरी जरी म्हटलं तरीही चालतं. आणि रामचंद्र प्रभूंची आपण सेवा जर केली तर ती साक्षात हनुमंत महाराजांपर्यंत, मारुती रायांपर्यंत जाते. म्हणून श्री रामचंद्र प्रभूंची आपल्याला सेवा करायची आहे, नामस्मरण करायचे आहे. सेवा म्हणजे जास्त काही प्रत्येक वेळेस कंटिन्यू हातामध्ये जपमाळ घेऊन बसावं असं काही नाही. तुमचं कार्य करताना तुम्ही प्रवासात करू शकता, स्वयंपाक करताना करू शकता, कामाच्या ठिकाणीही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतेही नियम अटी नाहीत, म्हणून नामस्मरण हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर दुसरा उपाय असा आहे की प्रत्येकाच्या घरातच आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग आहे. शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचाच आहे. अभिषेक करायला विसरायचं नाही. सोमवार आहे, सोमवारी आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज जरी अभिषेक केला तरीही छान, अतिशय उत्तम. फक्त पाण्याचा अभिषेक केला तरी चालतो, दुधाचा अभिषेक केला तरी चालतो, दूध, दही, मध याचा अभिषेक केला तरी चालतो, पंचामृताचा अभिषेकही चालतो. तुम्हाला जे शक्य आहे त्याचा अभिषेक करा. परंतु आवर्जून सोमवारी आपल्याला एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आणि दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्या घरातील जे शिवलिंग आहे, हे शिवलिंग एका प्लेटमध्ये किंवा तुमच्याकडं जर ताम्हण असेल तर ताम्हणामध्ये घ्या, किंवा जे आपण देवांना स्नान घालतो ते जर पात्र असेल तर त्या पात्रामध्ये शिवलिंग आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही शिवलिंगासाठी फुलाचं आसन देऊ शकता किंवा आसन नाही दिलं तरीही चालेल, त्या ताटामध्ये डायरेक्ट ठेवलं तरीही चालतं. काय करायचं आहे, अभिषेक करण्यापूर्वी प्रथम तुम्हाला स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्यायचे, स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्या, एक स्वच्छ आसन टाकून घ्या, प्रथम दीप प्रज्वलन करून घ्या, दिवा लावून घ्या, त्यानंतर ना धूप दीप अगरबत्ती लावून घ्या, मंगलमय वातावरण घरामध्ये ठेवा, नामस्मरण काहीतरी मोबाईलवरती YouTubeवरती लावून द्या, किंवा तुम्ही तोंडानेही अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा नामस्मरण जरी केला तरी चालतो. ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही दूध घ्यायचा, दुधाचा एक चमचा घ्यायचा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत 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 तो दुधाचा चमचा सोडायचा. त्यानंतर ना लगेचच पाण्याचा चमचा घ्यायचा, पाणी भरून, आणि शिवलिंगावरती वरून जलाभिषेक करायचा. ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हे झाल्याच्या नंतरनं तुम्ही एका याच्यामध्ये बाउलमध्ये तुम्ही मधही घेऊ शकता. मधाचाही 1 चमचा टाकायचा आहे आणि बोलायचं आहे ओम नमः शिवाय. साखर घ्या थोडीशी, साखरही हे करायची आहे, टाकायची आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हे सर्व अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. त्यानंतरनं चंदन आपल्याकडे तर असतंच, चंदन लावून घ्यायचं आहे, अत्तर आपल्याला लावून घ्यायचे आहे पिंडीला. आणि हे लावून झाल्याच्या नंतर स्वच्छ वस्त्र घ्यायचं, एक नवीन स्वच्छ वस्त्र घ्या. त्याने आपल्याला जे शिवलिंग आहे ते व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. हे शिवलिंग पुसत असताना साक्षात महादेव आपल्या समोर आहेत असं इमॅजिनेशन करायचं आणि इतक्या सॉफ्ट हाताने, इतक्या नम्रतेने आपल्याला ते शिवलिंग पुसून घ्यायचं आहे की साक्षात आपण भगवान महादेवांची सेवा करत आहोत, भगवान महादेवांना आंघोळ घालत आहोत. इतकं इतकं एकरूप व्हायचं आहे अभिषेक करताना. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग असेल तर तो घ्यायचा. तुमच्या देवघराच्या समोर जागा असेल तर तिथे ठेवा किंवा देवघराच्या साईडला जरी ठेवलं तरीही चालेल. दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही हा पाट चौरंग मांडू शकता. त्यानंतर ना त्यावरती एक स्वच्छ असं वस्त्र, नवीन वस्त्र अंथरून घ्या. लाल, पिवळा, सफेद कोणत्याही रंगात अंथरू शकता. सफेद असेल तर अतिशय उत्तम. अंथरून घ्या. अंथरून घेतल्याच्यानंतर फुलाचं आसन द्या किंवा तांदळाचं आसन द्या. त्यावरती शिवलिंग ठेवा. शिवलिंग ठेवल्याच्या नंतर जे फूल तुम्हाला शक्य असेल, धोत्र्याचं फूल मिळालं तर उत्तम, धोत्र्याचं फळ मिळालं तर उत्तम, किंवा कोणतंही ब्रह्मकमळाचं सफेद फूल भेटू द्या, किंवा गोकर्णीचं गोकर्णीचं एखादं फूल असेल तर ते अर्पण करा, किंवा एखादं सफेद फूल कोणतं जरी भेटेल ते सफेद फूल अर्पण करा. बेलपत्र असेल तर बेलपत्र अर्पण करा, धोत्र्याचं फूल फळ अर्पण करा, एखादं फळ अर्पण करा. जो कोणता प्रसाद तुम्ही बनवला असेल, जे कोणतं अन्न तुम्ही घरामध्ये बनवलेलं असेल तर ते प्रसाद म्हणून तुम्ही महादेवाच्या पिंडीच्या समोर ठेवू शकता. आणि हे ठेवल्याच्या नंतर तुमची जी कोणती इच्छा आहे, तुमचं कर्ज फिटत नाही आहे तर हे कर्ज फिटण्यासाठी महादेवांना प्रार्थना करा की हे महादेवा, हे हे महादेवा, हे भोलेनाथा, माझ्यावरती हे हे कर्ज आहे, पण आज अशी परिस्थिती आलेली आहे, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की मी माझं कर्जही पेड करू शकत नाही. असा काहीतरी चमत्कार करा, असं काहीतरी हे अनुभूती द्या की जेणेकरून माझे हे हप्ते फिटण्यासाठी मला व्यवस्थित असा कामधंदा लागेल, माझा व्यवस्थित असा बिझनेस चालेल, माझ्या नोकरीमध्ये माझी बढती होईल, माझा पगार वाढेल. म्हणजे तुमची जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला इथे बोलायची आहे. ही इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे हा जर पूर्ण वाचणं, पूर्ण एक पाठ करणं जर तुम्हाला शक्य असेल तर निश्चित करा. जर शक्य नसेल तर तुम्हाला 11वा अध्यायाचं पठण करायचं आहे. 11वा अध्यायाला खूप असं महत्त्व आहे. ह्या 11व्या अध्यायाचं जरी पठण केलं तरी पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचं पठण केल्याचं पुण्य आपल्याला भेटतं. हे पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर पुन्हा एक जपमाळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत 108 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्रात पठण करायचं आहे. पठण करताना एकदम सावकाश म्हणायचं आहे. असं नाही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम असं नाही बोलायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एकदम एकरूप होऊन, एकदम भगवंताशी एकरूप होऊन तुम्हाला हे नामस्मरण करायचं आहे. पहा, शिवाशी ज्यावेळेस आपण एकरूप होतो, महादेवाशी ज्यावेळेस आपण एकरूप होतो त्यावेळेस आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. इतकी मनशांती भेटते की सांगू शकत नाही शब्दामध्ये. आणि कसं असतं माहिती आहे का, आता तुम्ही म्हणाल ताई मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केला तर चालेल. हो, मंदिरात ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरामध्ये करा, पण ज्यांच्या घरामध्ये शिवलिंग आहे त्यांनी निश्चित घरामध्येही अभिषेक करावा, घरामध्येही शिवलिंगाची पूजा अर्चना करावी. आणि हे करून झाल्याच्यानंतर तुमची इच्छा वगैरे बोलून झाल्याच्या नंतर ती पूजा तुम्हाला काढायची नाही, ती पूजा तशीच तुम्हाला तेथेच ठेवायची आहे. आणि सोमवार तिथे ठेवल्याच्या नंतर ना दिवसभर रात्रभर तुम्हाला पूजा तशीच ठेवायची, दिवा प्रज्वलितच राहून द्यायचा. त्यानंतर ना पुन्हा एक अगरबत्ती लावून घ्यायची, अगरबत्ती लावायची आणि जोपर्यंत अगरबत्ती चालू आहे, जोपर्यंत अगरबत्ती विझत नाही, मग तो कितीही वेळ चालू द्या, तितका वेळ तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करत राहायचं आहे. किंवा हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव या मंत्राचं जरी तुम्ही बसून पठण केलं तरीही चालेल. तुमची कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या, अशक्य समस्या असू द्या, अशक्य इच्छा असू द्या, ती निश्चित तुमची या श्रावण महिन्यात 3 सोमवारामध्येच पूर्ण होणार आहे. फक्त मनोभावी करा. पहा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी अजिबात करू नका. नाहीतर ताई मी सेवा करते पण मला खरंच फळ भेटेल का? ज्यावेळेस आपल्या मनामध्ये किंतु परंतु येतो त्यावेळेस आपल्याला कितीही सेवा, कितीही पाठ, कितीही पारायण जरी केली तरीही त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. म्हणून सेवा करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असू द्या, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून जर कोणतीही गोष्ट करायला जर गेले तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला भेटणारच आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर त्या पूजेचं काय करायचं, तर मंगळवारी सकाळी उठल्याच्या नंतर स्वच्छ स्नान वगैरे झाल्याच्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची, दिवा वगैरे शिवलिंगाच्या पिंडीला ओवाळून घ्यायचा. पुन्हा शिवलिंगाच्या पिंडीवरचे फूल, पानं, बेलपत्र वगैरे जे काही तुम्ही अर्पण केलेलं आहे ते उचलून तुम्हाला साईडला ठेवायचं आहे. ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा एखाद्या झाडाच्या, मोठ्या झाडाच्या खोडापाशी जरी टाकलं तरीही चालेल. आणि ते शिवलिंग जे आहे ते पुन्हा तुम्हाला एका ताटामध्ये किंवा ताम्हणामध्ये घेऊन पुन्हा जलाभिषेक करून ते व्यवस्थित पुसून वगैरे त्याला चंदन, अष्टगंध वगैरे लावून पुन्हा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ते स्थापित करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. आता किती वेळा करायचा आहे पहा. तुम्ही ही सेवा, हा उपाय 11 सोमवार म्हणा, 16 सोमवार म्हणा किंवा जितके तुम्हाला शक्य आहे तितके करू शकता, काही हरकत नाही. असं काही नाही की एवढे सोमवार केले पाहिजे, असं काही नाही. फक्त संकल्पयुक्त जर करत असाल तर जेवढा सोमवारांचा संकल्प केला आहे, इच्छापूर्ती जरी झाली तरी तेवढे सोमवार, तेवढा संकल्प तुम्हाला पूर्ण करायचाच आहे. तर पहा, अतिशय छान आणि सोपा व्हिडिओ आहे, माहिती आहे, सेवा आहे. निश्चित ह्या करा, तुमच्या जीवनामध्ये निश्चित तुम्हाला अनुभूती येणारच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला खरंच खूप छान वाटतं. जे भरभरून प्रेम देत आहात, आशीर्वाद देत आहात, असेच देत राहा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहायला विसरू नका. हर हर महादेवही लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू, महादेवांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव.